12 राशींमधील समतोल राखणारी रास म्हणजे तूळ. तूळ राशीचा स्वामी हा शुक्र आहे. या राशीवर वायू तत्वाचे वर्चस्व आहे. बुध, शुक्र आणि शनी या ग्रहांसाठी मित्र मानले जातात, तर सूर्य, मंगळ आणि गुरु हे त्याचे शत्रू आहेत. तूळ राशीच्या लोकांना व्यावहारिकदृष्ट्या खूप विशेष मानले गेले आहे. तूळ राशीचे लोक हुशार, रणनीतिकार आणि संघटक असतात. त्यांना अभिजाततेने गोष्टी कशा करायच्या हे त्यांना चांगलेच माहिती आहे. तूळ राशीचे लोक हे सामान्य उंचीचे, त्यांचा चेहरा सहसा आश्चर्यकारक आणि ते सौंदर्यप्रेमी आणि निसर्गाचे आकर्षण असते. त्यांच्यात नेतृत्व आणि न्यायाचे गुण आहेत. उत्पन्न आणि खर्चात संतुलन राखण्यात ते निष्णात असतात. हे त्यांच्या श्रीमंत होण्याचे सर्वात मोठे रहस्य आहे. सामान्यतः कला, कायदा, राजकारण आणि शिक्षण क्षेत्रात हे लोक कार्यरत असतात. त्यांना प्रवास करणे आणि मित्रमैत्रिणीसोबत वेळ घालवणे या लोकांना आवडते. आयुष्यातील 36 ते 48 वर्षे तूळ राशीच्या लोकांसाठी खूप महत्त्वाचे असतात. तर अशा या तूळ राशीचे डिसेंबर 2024चे Rashi bhavishya काय असणार आहे, चला जाणून घेऊया. वर्षाचा शेवटचा महिना म्हणजे डिसेंबर. हा ग्रह ताऱ्यांच्या स्थितीच्या दृष्टीने विशेष मानला जातो. या महिन्यात शुक्र, सूर्य आणि मंगळाचा समावेश असलेल्या अनेक ग्रहांच्या स्थितीत बदल होणार आहे. हिंदू कॅलेंडरनुसार शुक्र 2 डिसेंबर रोजी मकर राशीत प्रवेश करेल, तर मंगळ कर्क राशीत प्रतिगामी गती सुरू करेल. यानंतर 15 डिसेंबरला सूर्य धनु राशीत प्रवेश करेल. डिसेंबरमध्ये होणारे ग्रह संक्रमण तूळ राशीच्या लोकांसाठी खूप फायदेशीर सिद्ध होईल. डिसेंबरमध्ये ग्रहांच्या स्थितीतील बदल तूळ राशीसाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर सिद्ध होईल. तूळ राशीच्या लोकांसाठी हा महिना सामंजस्य आणि संतुलनाचा असेल. नोकरीच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. आर्थिक बाबतीत सावध राहा. कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा, यामुळे मानसिक शांती मिळेल. तूळ राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना ऊर्जा आणि सामाजिकतेचा काळ असेल. या काळात तुमची संभाषण कौशल्ये खूप वाढू शकतात आणि तुम्ही तुमची मते स्पष्टपणे आणि प्रभावीपणे इतरांपर्यंत पोहोचवू शकाल. हा महिना तुम्हाला अर्थपूर्ण संभाषण आणि विचारांची देवाणघेवाण करण्याची संधी देईल, ज्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल आणि तुम्ही तुमचा दृष्टिकोन इतरांसमोर चांगल्या प्रकारे मांडू शकाल. तूळ राशीच्या लोकांसाठी नेटवर्किंग आणि सामाजिक वर्तुळाचा विस्तार करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. तुम्ही नवीन लोकांना भेटू शकता आणि तुमचे संपर्क वाढवू शकता, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात अनेक फायदे मिळू शकतात. सामाजिक कार्यक्रमांमध्ये भाग घेतल्याने तुमचे स्थान मजबूत होऊ शकते आणि तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात. हा महिना तुमच्यासाठी काही खास कार्यक्रमात किंवा सामाजिक मेळाव्यात सहभागी होण्यासाठी चांगला काळ आहे, जो तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनाला नवीन दिशा देऊ शकेल. तथापि या काळात तुम्हाला तुमच्या जीवनात संतुलन राखण्यासाठी सीमा निश्चित कराव्या लागतील.
तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जबाबदाऱ्यांचा समतोल साधण्यासाठी तुम्हाला विचारपूर्वक निर्णय घ्यावे लागतील. बऱ्याच सामाजिक क्रियाकलापांमध्ये गुंतल्याने तुमची ऊर्जा संपुष्टात येऊ शकते, म्हणून तुमच्याकडे मर्यादित वेळेत तुमचे काम आणि नातेसंबंधांना प्राधान्य द्या. तूळ राशीसाठी डिसेंबर महिना हा संवाद आणि संबंध मजबूत करणारा महिना आहे. तुम्ही नवीन मित्र बनवू शकता आणि तुमचे संपर्क वाढवू शकता, परंतु तुम्ही तुमची ऊर्जा योग्य दिशेने वाहणे आणि संतुलन राखणे देखील महत्त्वाचे आहे. तूळ राशीच्या लोकांसाठी डिसेंबर महिना भाग्यवानही ठरू शकतो. नोकरदारांना उत्पन्नाच्या नवीन संधी मिळतील. या महिन्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने आणि परिश्रमाने मोठी कामे करू शकता. विद्यार्थ्यांसाठी काळ चांगला आहे. तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. तुमची एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी भेट होईल, जी तुम्हाला भविष्यात मदत करेल. कुटुंबातही आनंदाचे वातावरण राहील. डिसेंबर महिन्यात तुमच्यासाठी लाभ आणि प्रगतीची शक्यता घेऊन येत आहे. तुमचे मन प्रसन्न राहील. प्रवासाच्या माध्यमातून उत्सव साजरा करण्याच्या शुभ संधी आहेत आणि तुम्ही विवाह समारंभासाठी देखील प्रवास करू शकता. या महिन्यात तुम्हाला सामाजिक कार्य पूर्ण करण्यासाठी खूप खर्च करावा लागू शकतो. कामाच्या ठिकाणी चढ उतार होतील, पण शेवटी यश मिळेल. आर्थिक लाभ होईल आणि या संदर्भात तुम्हाला अशा व्यक्तीची मदत मिळू शकते ज्याने कठोर परिश्रम करून जीवनात स्थान प्राप्त केले आहे. या महिन्याच्या शेवटी तुम्ही आयुष्यातील नवीन टप्प्याकडे जाऊ शकता आणि तुम्हाला यश मिळेल. या महिन्यात तूळ राशीच्या संपत्तीत चांगली वाढ होण्याची शक्यता आहे. महिन्याच्या शेवटी तुम्हाला अचानक पैसे मिळू शकतात. शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्यांना महिना चांगला जाईल. जर तुम्ही कोणाकडून पैसे घेतले असतील तर तुम्ही ते परत करू शकता. विचारपूर्वक पैसे गुंतवणे तुमच्यासाठी चांगले राहील. पैशाचे व्यवहार करणाऱ्या लोकांनी त्याच्या व्यवहारात सावधगिरी बाळगावी. धार्मिक कार्यात पैसा खर्च होऊ शकतो. या महिन्यात तुमच्या व्यवसायात काही चढ उतार होऊ शकतात. रिअल इस्टेटचे काम करणाऱ्यांना या महिन्यात चांगला नफा मिळू शकतो. व्यवसायात अनावश्यक भागीदारी टाळा. कोणतेही काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला सरकारी अधिकाऱ्यांचे चांगले सहकार्य मिळेल. काही कामे अचानक थांबू शकतात. कामाच्या ठिकाणी थोडे सावध राहून काम करा, अन्यथा कोणाशी तरी वाद होऊ शकतो. करिअरच्या दृष्टिकोनातून महिना सामान्य राहील. नोकरीत तुम्हाला तुमच्या इच्छित पदावर बढती मिळू शकते. नोकरीत तुमचा पगार वाढू शकतो. विद्यार्थ्यांना या महिन्यात काही चांगली बातमी मिळू शकते. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात रस नव्हता त्यांना अभ्यासात रस वाटेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना चांगला महिना जाईल. या महिन्यात तुमची मुलाखत असेल तर तुम्हाला यश मिळू शकते. या महिन्यात तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. कोणतेही कोर्ट केस चालू असेल तर त्यात यश मिळू शकते. कुटुंबातील कोणाला तरी अपत्यप्राप्ती होऊ शकते. एखाद्या कामात मित्रांकडून चांगले सहकार्य मिळू शकते. कुटुंबात काही मालमत्तेवरून वाद होऊ शकतात. मुलांसाठी महिना चांगला जाईल.
घरामध्ये कोणत्याही प्रकारचे समस्या असल्यास हनुमान चालिसाचे पठण करावे. या महिन्यात वैवाहिक जीवन खूप छान असणार आहे. तुमच्या जीवनसाथीकडून तुम्हाला काही फायदा होऊ शकतो. जोडीदाराच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. प्रेमी युगुलाने आपला अहंकार बाजूला ठेवावा, अन्यथा काही प्रकारचा कलह निर्माण होऊ शकतो. प्रेमी युगुलांना प्रेमविवाह करायचा असेल तर प्रकरण पुढे जाऊ शकते. या महिन्यात तुमचे आरोग्य सामान्य राहील. पोटाशी संबंधित आजार तुम्हाला काही प्रमाणात त्रास देऊ शकतात. हंगामी आजारांपासून सावध राहा. खाण्यापिण्याच्या सवयींवर थोडे नियंत्रण ठेवा, अन्यथा त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होऊ शकतो.